तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
कल्याण शहराच्या पूर्व भागातील 100 फुटी रस्त्याच्या चौकात 1 जुलै रोजी संदीप राठोड याची 5 जणांनी धारदार हत्याराने हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस आणि कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. त्यापैकी एक जण अल्पवयीन असून ही हत्या पूर्वी झालेल्या भांडणाच्या वादातून झाली असल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे. संदीप राठोड हा द्वारलीपाडा येथे राहत होता. तो 1 जुलै रोजी सायंकाळी त्याचा मित्र प्रेम चव्हाण याच्यासोबत दुचाकीवरून घरी जाण्यास निघाला होता. वाटेत 100 फुटी चौकानजीक एका दारूच्या दुकानातून बियर घेण्यासाठी संदीप आणि चव्हाण थांबले होते. बियर घेऊन निघाले असताना त्याच चौकात 5 जणांनी संदीप याच्यावर चॉपरने हल्ला करून ते पसार झाले होते. तर संदीपचा या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्यात हत्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान कोळसेवाडी पोलिसांनी पेंद्या उर्फ अरविंद गाळपांडे याच्यासह आणखी एका अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. या प्रकरणी कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शेफ उर्फ साहिल शेख आणि विद्यासागर मूर्तील उर्फ अण्णा या दोघांना अटक केली आहे. अटक आरोपींपैकी पेंद्या याचे संदीपसोबत काही महिन्यांपूर्वी भांडण झाले होते. तर या प्रकरणी पेंद्या याने संदीपच्या विरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. या भांडणाचा राग पेंद्याच्या मनात होता आणि म्हणूनच संदीपचा वचपा काढण्यासाठी पेंद्याने अन्य 3 साथीदारांना घेऊन संदीपला 100 फुटी चौकात गाठून त्याच्यावर चॉपरने हल्ला करून त्याला जीवे ठार मारले. दरम्यान अटक आरोपींच्या विरोधात यापूर्वीही पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर या हत्या प्रकरणातील अन्य एका आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
दिनांक 1/7/2024 रोजी सायंकाळी 6-6:30च्या सुमारास 100 फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण 4 लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी 3 आरोपितांना आम्ही अटक केलेलं आहे. त्यापैकी पेंद्या अर्जुन काळपांडे, दुसरा शेख उर्फ साहिल शेख आणि तिसरा विद्यासागर मूर्तील असे 3 आरोपी आहेत आणि त्या 3 आरोपितांना आम्ही आता अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयत यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे. या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल असून जो मयत झालेला आहे त्याच्या मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झालेली आहे.
सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले तीन आरोपी आहेत, त्यापैकी दोन आरोपींवरती यापूर्वीचे सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डरसारखा आणि अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे दाखल आहेत. जो 1 तारखेला मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामध्ये नवीन कायद्याचे सक्त कलम लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कलम 103(1), 189(2), 191(2), 193(3), 190 आणि याच्यासह महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे आणि शस्त्र अधिनियमाचे कलम पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळं सदरच्या आरोपींना गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे आणि त्यांना शिक्षाही जास्त होईल.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's Multispeciality and Maternity Hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News.
अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.